नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यातील सराव संच दोन पॉईंट दोन प्रकरण दुसरे वर्गसमीकरणे सोडवत आहोत. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण यातील सहा उदाहरणे सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यापुढील उदाहरणे बघणार आहोत. तर त्यातील पुढचं उदाहरण आहे सात. आता पुस्तकामध्ये त्यांनी तुम्हाला एक कृती सांगितलेली आहे, एक उदाहरण देऊन एक कृती पूर्ण करायला सांगितलेली आहे. तर ती बघा काय आहे. तर वर्गमुळात दोन एक्सचा वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच वर्गमुळात दोन हे त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे. आणि खाली काही चौकटी दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला रिकाम्या चौकटी भरायच्या आहेत. आणि त्यांनी सांगितले हे वर्गसमीकरण अवयव पद्धतीने सोडवण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आता त्यासाठी उकल बघा काय आहे. दोन एक्स वर्ग वर्गमुळात दोन एक्सचा वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच वर्गमुळात दोन बरोबर शून्य हे उदाहरण आपण लिहून घेतलं. पुढे त्यांनी वर्गमुळात दोन एक्स वर्ग हे तसंच दिलेलं आहे आणि पुढे ह्या दोन चौकटी त्यांनी रिकाम्या दिल्या आहेत आणि परत अधिक पाच वर्गमुळात दोन तसेच दिलेले आहेत. आता आपल्याला ह्या पहिल्या पदाचा आणि ह्या दुस शेवटच्या पदाचा गुणाकार करायचा आहे. मग ते काय येतं गुणाकार करून इथे बघा, दोन गुणिले पाच वर्गमुळात दोन म्हणजे पाच गुणिले हे वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात दोन गुणाकार केल्यावर किती येतं, दोन येतं. मग त्याचं पाच गुणिले दोन उत्तर किती येतं, दहा. मग ह्या दहाची फोड आपल्याला अशी करायची आहे की ह्या सात त्याची फोड आपल्याला अशी करायची की त्याची बेरीज वजाबाकी सात आली पाहिजे. मग ती कशी येणार, तर दहाला दहा कसे येतात, तर पाच गुणिले दोन हे दहा येतात किंवा पाच गुणिले पाच पण दहा येतात. पण आता इथे आपल्याला सात पाहिजेत, मग पाच गुणिले पाच केलं तर पाच आणि पाच किती येतात, दहा. मग दहा तर नकोत आपल्याला, सात हवेत, मग पाच आणि दोन घ्यायचे, म्हणजेच त्यांची बेरीज किती येणार, पाच आणि दोनची बेरीज सात. म्हणून मग हे वर्गमुळात दोन कंस एक्सचा वर्ग अधिक पाच एका कंस पाच एक्स एका कंसात अधिक दोन एक्स दुसऱ्या कंसात अधिक पाच वर्गमुळात दोन बरोबर शून्य. मग आता यांची फोड कशी करायची बघा, इथे कॉमन काय निघतंय, ह्या दो वर्गमुळात दोन एक्स वर्ग अधिक पाच एक्स याच्यामध्ये कॉमन काय निघतं बघा, हा एक्स एक्स इथे आहे म्हणजे तो एक्स आपण बाहेर काढला. मग आता इथे राहतात किती, वर्गमुळात दोन आणि हा एक्स जो आहे तो राहतो आणि इथले पाच हे तसेच राहतात. मग ते आपण एका कंसात लिहून घेतले. आता इथे कॉमन काय येतं बघा, इथे दोन आहे, इथे हा दोन आहे, मग हे वर्गमुळातले दोन काय, मग हे काय केले आपण वर्गमुळात दोन बाहेर काढून घेतले. इथे काय राहतं, वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच हे तसंच राहतं.
मग बरोबर शून्य. मग वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच आणि एक्स अधिक वर्गमुळात दोन बरोबर शून्य. मग वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच बरोबर शून्य किंवा एक्स अधिक वर्गमुळात दोन बरोबर शून्य. म्हणून वर्गमुळा म्हणून आता हे पाच जर इकडे उजव्या बाजूला घेतले बरोबर चिन्हाच्या तर ते त्यांचं चिन्ह बदल होऊन काय होणार आहे? वजा पाच छेद वजा पाच. म्हणून मग इथे काय येत आणि हे वर्गमुळात दोन इकडे घेतले म्हणून एक्स बरोबर काय केलं? वजा पाच छेद वर्गमुळात दोन किंवा एक्स बरोबर वजा वर्गमुळात दोन. आता इथे बघा वर्गमुळात इथे ही जी हे कसं आलं ते इथे लिहिलेलं आहे. वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच म्हणून दोन वर्गमुळात दोन एक्स बरोबर वजा पाच म्हणून एक्स बरोबर वजा पाच छेद वर्गमुळात दोन. म्हणून या वर्ग समीकरणाची मुळं काय मिळालीत आपल्याला? वजा पाच छेद वर्गमुळात दोन आणि वजा वर्गमुळात दोन. आता हे प्र उदाहरण क्रमांक आठवं बघा. तीन एक्स वर्ग वजा दोन वर्गमुळात सहा एक्स अधिक दोन बरोबर शून्य. आता इथे वर्गमुळात सहा आहेत, मग यांची फोड कशी होणार? तर तीन एक्स वर्ग वजा एक वर्गमुळात सहा एक्स वजा एक वर्गमुळात सहा एक्स अधिक दोन. आता इथे इथे कॉमन काय निघतंय बघा. हे तीन कसे येणार? वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन एक्सचा वर्ग, म्हणजे ह्या तीनाची फोड वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन आपण केली, वजा वर्गमुळात तीन गुणिले दोन एक्स वज वजा वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन एक्स अधिक, आता ह्या दोनाची फोड किती येते? आता हे दोन गुणिले सहा यांची फोड कशी केलेली आहे? तीन दुने सहा म्हणून हे वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन असं केलेलं आहे. आणि ह्या दोन दोन कसे येतात तर वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन बरोबर शून्य. आता इथे बघा हे तीन आणि हे तीन जर कॉमन काढले, इथे कॉमन काय दिसते? वर्गमुळात तीन वर्गमुळात तीन कॉमन दिसतात. ह्या एक्स वर्गमधला हा एक्स आणि हा दोन वर वर्गमुळात दोनचा एक्स काय दिसतोय? कॉमन दिसतोय. म्हणून वर्गमुळात तीन एक्स वजा इथं काय राहतोय? वर्गमुळात दोन. हे एका कंसात घेतले. इथे आपल्याला काय कॉमन दिसते? वजा दोन कॉमन दिसत आहेत आणि हे वजा वर्गमुळात दोन हे काय दिसत आहेत? कॉमन दिसत आहेत. हा वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन हा एक कॉमन काढला आणि मग राहतं काय आपल्याकडे खाली? वर्गमुळात तीन हा एक्स इथं घेतला आणि हे कंसात घेतल्यामुळे हे अधिकचं काय येणार आहे? वजा वर्गमुळात दोन, यातले एक वर्गमुळात दोन आपण घेतले बरोबर शून्य. म्हणून वर्गमुळात तीन एक्स वजा वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात तीन एक्स वजा वर्गमुळात दोन बरोबर शून्य. म्हणून वर्गमुळात तीन एक्स वजा वर्गमुळात दोन बरोबर शून्य किंवा वर्गमुळात तीन एक्स वजा वर्गमुळात दोन बरोबर शून्य. म्हणून वर्गमुळात तीन एक्स बरोबर वर्गमुळात दोन किंवा वर्गमुळात तीन एक्स बरोबर वर्गमुळात दोन म्हणून एक्स बरोबर वर्गमुळात दोन छेद वर्गमुळात तीन किंवा एक्स बरोबर वर्गमुळात दोन छेद वर्गमुळात तीन. म्हणून वर्गमुळात दोन छेद वर्गमुळात तीन आणि वर्गमुळात दोन छेद वर्गमुळात तीन ही आलेल्या ही दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत.